तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hinganghat तालुक्यातील वडनेरच्या श्री साईबाबा लोकप्रबोधन कला महाविद्यालयासमोर NH highway क्रमांक 7 वर हैदराबादकडून नागपूरकडे आंबे घेऊन जाणारा TS 01 UC 7547 या क्रमांकाचा कार्गो ट्रक पलटी झाला. या कार्गो ट्रकमध्ये भरून असलेले जवळपास 6 लाख रुपयांचे आंबे शेजारच्या गावातील नागरिकांनी लंपास केले आहेत. दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर ट्रक पलटी झाल्यामुळे या ठिकाणी जवळपास 2 किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम झाले होते. पोलिसांनी मदत व बचाव कार्य करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
MCN news स्वागत आहे. आपण हायवे नंबर 7वर आहोत, नॅशनल हायवे क्रमांक. या हायवे नंबरवरती एक अज्ञात ट्रक जात होता. अज्ञात ट्रक, त्यात आंबे भरलेला ट्रक या ठिकाणी पलटी झाला. मात्र या ठिकाणी नागरिक जे आहे कशा पद्धतीने जे आंबे जे आहे ते बघा थैल्या भरतात, कशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह दृश्यमध्ये पाहू शकता. या ठिकाणी ज्या ठिकाणी आजूबाजूचे वडनेर परिसरातले जे नागरिक आहेत, या खेडा गावातील जे नागरिक आहे या ठिकाणी जे आंब्याचा ट्रक आहे त्या ठिकाणी पलटी झाला आहे. त्या ठिकाणी नागरिकांनी जे आंब्याला आहे ते कशा पद्धतीने लोक आंबे थैल्यामध्ये भरत आहे हे आपण लाईव्ह दृश्यामध्ये पाहत आहोत. या ठिकाणी पोलीस सुद्धा आहे, पण पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी आहे. मात्र नागरिकांच्या मागे धावपळ सुद्धा चालू आहे, दंडे घेणं, लाठीचार्ज सुद्धा या ठिकाणी चालू आहे. बघा लाईव्ह दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी पोलीस सुद्धा कडक बंदोबस्त सुद्धा आहे या ठिकाणी. नागरिक आजूबाजू या ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा या ठिकाणी जवळपास या ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा या ठिकाणी जवळपास 1 किमी अंतरावर या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने नागरिक जे आहे या ठिकाणी लाईव्हचा दृश्य MCNच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी जवळपास या ठिकाणी ट्रॅफिक सुद्धा जाम झाला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाईव्ह माध्यमातून. या ठिकाणी इकडे पोलीस सुद्धा या ठिकाणी धावपळ करत आहे. नागरिक काही जे आहे नागरिक अशा पद्धतीने आंबे घेऊन या ठिकाणी जात आहे. मात्र अशातच नव्हे तर ह्या जवळपास या ठिकाणी एकच सिंगल रोड असल्यामुळे जवळपास या सिंगल रोडनी डबल गाड्या जात आहे. मात्र या ठिकाणी बघा कशा पद्धतीने हे ट्रॉफिक जे आहे या ठिकाणी लाईव्हचं दृश्य MCN न्यूजच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने जे नागरिक आहे ते धावपळ करत आहे आणि या सुद्धा थैल्या भरून जे आहे त्या आंबे सुद्धा घेऊन जाताना दिसत आहे. या ठिकाणी लाईव्ह तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने सुरू आहे. मात्र या ठिकाणी जीवितहानी होऊ नये या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहे. पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. या जवळपास या ठिकाणी नागरिक जे आहे ते कॉलेजपर्यंत आहे, साईबाबा कॉलेजपर्यंत या ठिकाणी नागरिक आजूबाजूला गाडी सुद्धा लावून सुद्धा या ठिकाणी नागरिक जे आहे आंबे घेऊन सुद्धा जाताना दिसत आहे. बघा ह्या पद्धतीने हा अशा पद्धतीने हा हे सुद्धा या ठिकाणी आहे. कशा पद्धतीने नागरिक आहे या परिसरातील. MCN news करता सचिन महाजन, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.